भिंड ना तर खादेल होतं उंदरा आहे, तर जास्ती नाही भेटलं भिंड. तर ऐकदास रे अखिल जोहार ना जय आदिवासी. तर आज जरा शॉर्टकटमध्येच काय तर लांब इंट्रो ठेवा तो पगा जसा लांबा जसा वाटा ना, तर आता जरा शॉर्टकटमध्ये इंट्रो देऊ असा मन असा ठरवला आहे. तर जोहार जय आदिवासी कोणाक बसेल ना सांगतास काय कोणाक चालेल काय, जो पहिला सांगता तसाच बोला पाहिजे असा, तर कमेंट करून सांगतास. तर यो मी आला आहे आज अजून मागतो ना आमच्या बिल्डिंगच्या वरती टेरेसवर पाणी चेक करायचं होता, टाकीत कोडा काय तो की तर काल लोकांना पाणी दिलेलं नाही, पाणी नाही होता, कमी होता जरा. तर आज जाय मग नांगे वरतं कोडाक पाणी आहे ती, मग त्या हिशोबाने सांचे मोटर चालू करायला लागेल ना, लवकर चालू करायची काय मग टायमातच जसे असा करून ते आला नांगा. तर कोणाक बेस्ट वाटत आहे इकडे वरतं नांगा ना. आता सकाळीचा नजारा नांगा कसा दिसतो, म्हणजे अख्खा धुरी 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 दिसत आहे जिकडं तिकडं, तर ढग जसं येते ना नांग ना माझे मघारची नांगा ना पक्के दूर चालतं बे दिसवू नाही असं आहे. तर व्हिडिओच्या सुरुवातीला तुम्ही नांगला हवा काय काय आहे ते, पण अजून त्याच्या व्यतिरिक्त अजून काहीतरी आहे फार खतरनाक आहे. तर लास्टवर नांगदाच व्हिडिओ मजा येईल नांगा. तर चला मी जायचं जरा काम आहे मला खालतं, साडेसात तर वाजला आता सकाळचं, तर जायचं आहे की जागं काम आहे, तर थोडा काम करून ये ना मग अजून प्लान हा काहीतरी कोटकोट जायचा हा. तर नागोबरा काय आहे कसं ते नांगत राहायचास मजा यायची आहे. कार लावली पार्किंगला ना, घरात जायचा होता पण अजून निघाला आहे तर जरा कांबडीनं लावल्या तसं मग जाय नांगून येतो त्यात बरंच दिवस झालं, म्हणजे चार एक दिवस झालं गेलाच नाही. तर जा नांग बरा काय कंडिशन आहे का काय कसा काय ते काय माहीत नाही आहे. इकडचा गवत खातेल जसा दिसत आहे तर मला वाटत आहे ना गाई आणलं आहे काय ते हे नांगात. हां हे अख्खं जिकडं तिकडं पहाड बसेल ना, हे अख्खा मोडून जो टाकेली मोडून जो टाकेल तर मला वाटतं नक्कीच गाय दिलं आहे, गाय दिलेच हा काय ते आखा इकडे चापठा करून टाकेल आहे एकदाच. तर आता वरती जा नांगा लागेल मी लावेला तिथं काय कंडिशन करेल आहे. आता उंदराने जाकी वाट लावायला आहे काय ते गोवारी गोवारी येत ते काय घेऊन जाते ना कोणाला माहीत, नांगा लागला आता काय गाई ते डोबी आणत ते कंपाऊंड मॉडेल आहे तर काय माहीत कैच्या दिलं होतं. आता आताच तिथे आणेल ते गाई आहे आखा इकडे दिसे नाही तीस वाटेल दिसा. अरे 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 कंपाऊंड आखा मॉडेल दिसत आहे तर नक्कीच मला तर वाट खावेल आहे. अख्खा कंपाऊंड काढेल हो भुसला दिल एखाद हिवरेल काय तो कोणीतरी चोर भुसला दिल इथे मरेल आता तिकडे पाय दिले दिसत कोण मरला तर कोणाला माहिती. इकडे आखा हे करून टाकली वेल ना चापठा करून टाकेल अख्खं भिंड ना अख्खं पाय दिन ना मरेल भुसलाला मरला एखाद. हे अख्खं मग भिंड तर अख्खा वाट लावून टाकली होती. गाय घेऊन काय ती ना नशीब ते आंबाडी नाही खातील. हे पाय बसेल दिसत येईल ना हे भेंडीचे पानाना खातील तर एखाद गाय होईल आता भुसला देईल. भेंड्याना आता खादेल तर उंदरा आहे तर जास्ती नाही भेटलं भिंड तर. हे आंबाडीना अशी जरा मिळली आहे अडी खुडली तर आता जाय घरा दोन तीन दिवस तर चालेल जरा जरा डायरेक्ट टाकून खायची ती काय. तर चला जाय आता घरा. मग अजून कुठतरी प्लान आहे जायचा, मग तसा सांगत आहे. व्हिडिओ नागत राहायचास ना आवडेल तर लाईक ना सबस्क्राईब नक्कीच कर जास. यो मी मागतो अजून तेच जागा दिला आहे धराया गऱ्या टाकाया. दुपारचं वेळ दिला दोन घंटा झालं पण अजून एक पण नाही लागत आहे आम्हाला. चुप्पन आहे एक दोन एकदा चुपकला पण तो नाही उचलत बहुत चतुर झाला ते. तर नागोबर अजून घडीभर वाटेल मग जावं लागेल का ते पाच वाजता पोरा सुटते शाळेची, तिला घ्या जावं लागला. चला नांगत राहायचास बरा काय आहे नांगो अजून. ती यो नांगा ना आता चिखलात एक निवटा आहे कसा उडा देत आहे तो चिखलात मजा करत आहे. नांगा ना आता आता उडला यो दिला उडी मी बरी मजा नागत आहे त्याची. तर यो एक जणाला लागला, आम्हाला तर नाही लागला मासला, पण तो एक जणाला लागला मुंगूर बहु मोठा लागला, जवळ हवा दोन खांड किलोचा हवा. नांगाना कसा दिसत आहे तो. यो आता लागला आहे धडफडा जसा बरा नागवा अजून काय मिळलं काय. तर मी आता इथे तर हातपाय धुवा जरा. तर हे आता पहिला तर पक्का चिखल होता, आता जाया ती वाट केली बरोबर रिक्षा टाकून ना वेल्डिंग बनवून आणला ती. आता जात तिकडचे लोक आवत ना शेता मोठं मोठं, पण ते जायत नाही तर मग काय ते चिखल फार इकडं कादवतो तसं फार नाही इकडे यो चिखल नुसता नाही खाडी जो तशी ते ना पाणी जाय ते डायरेक्ट मोठे खाडीला मिळलं पाणी यो. चला आता जाय मी हो घरा. पाच वाजत आला हा काय तर पोरां सुट्टी पाच सव्वा पाचला तिला घ्या जावं लागेल. तर त्याच्याकरता आता जावं लागेल. मासली तर एकूच लागवला तो एक जणांनी, आम्हाला तर आज खायत नाही लागला पण तरी मजा आली गिरी टाकाया. बराच टाइम झाला पण मुगुरच लागत तिकडं याचा पाणी ना आपला खाडीचं पाणी तर घाण पाणी मध्ये दिसत. काय करायचं मग, टाइमपास करायचं होते जगबेचा मला वाटत नाही. तर चला, तर यो एरिया जो आहे ना तो वन वन विभागात येई, पण तिकडची लोक आवत ज्याचे तिचे शेता आपण जो ठेवला तर तिकडं आवत लोक. तर चला जाय बरं मी हो आता. आता सांजेच सहा वाजला, तर आत्ताची नागा ना कसा ठाणा दिसत आहे ती है ना. आज पाणी तर ना आहे ते अख्खा एकदम कडक दिसत आहे. मेट्रोचं काम पण फार जोरात चालू आहे ना. यो आता अजून बिल्डिंग बांधत मेट्रो ना यो गायमुख आम्ही मासली जरा घरे टाका. आता सांचे मस्त तसं जात हिंडा काय. तर आजचे व्हिडिओमध्ये होणारच म्हणजे मग नवीन ब्लॉगमध्ये अजून नागो काय आहे ती. जोहार, जय आदिवासी.